नमस्कार, PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूज वाहिनीमध्ये मी वैभव पवार आपलं सर्वांचं स्वागत करतो. कर्जाच्या बोजाखाली दबलेला वसंतदादा सहकारी साखर कारखाना गेल्या 21 महिन्यांपासून बंद अवस्थेत आहे आणि या पार्श्वभूमीवर कामगारांनी 2 दिवसापूर्वी देवळा येथील शिवस्मारकावर आंदोलन केलं होतं आणि या आंदोलनात त्यांनी कारखाना सुरू होऊन आमची ज्या विजलेल्या चुली आहेत त्या पुन्हा सुरू व्हाव्यात अशी आर्तहाक यावेळी या कामगारांनी दिली होती. आणि याच पार्श्वभूमीवर या वसंतदादा सहकारी साखर कारखाना सुरू होण्यासाठी काय प्रयत्न केले गेले पाहिजे असे मत या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष उदयकुमार आहेर यांनी आज पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेत विविध मुद्दे या ठिकाणी मांडलेले आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. दादा, प्रथमतः तुमचं PrabandhBhumi News चॅनलमध्ये स्वागत आहे. गेल्या 21 महिन्यापासून वसंतदादा सहकारी साखर कारखानाची कसमादेचं वैभव आहे ते बंद अवस्थेत आहेत. 2 दिवसापूर्वी कामगारांनी देवळा येथील शिवस्मारकावर आंदोलन केलं. अतिशय भावनिक अशी आर्तहाक त्यांनी दिलेले की आमच्या विजलेल्या चुली पुन्हा पेटवा महाराज. अतिशय भावनिक अशी स्थिती होती. मुंडन आंदोलन देखील यावेळी त्यांनी केलेलं आहे. काय सांगाल या पार्श्वभूमीवर तुम्ही पत्रकार परिषद घेत विविध मुद्दे मांडलेले आहेत, काय मागणी आहे, कशा पद्धतीने हा कारखाना पुन्हा ऊर्जित अवस्थेत येऊ शकतो, काय सांगा?
नाही, याच्यामध्ये मी एक गोष्टीची सुधारणा करेन की 21 महिन्यापूर्वी नाही, हा कारखाना बंद पडून आता जवळपास 12-13 वर्षाचा कालावधी लोटला, एक तपापेक्षा जास्त कालावधी लोटलेला आहे. कारखाना हा सभासदांच्या मालकीचा आहे, शेतकरी सभासदांच्या मालकीचा आहे आणि शेतकरी सभासदांच्याच मालकीचा राहिला पाहिजे, ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आणि आमची भूमिका आहे. ज्या लोकांनी कारखाना बंद पाडण्यामध्ये मोलाचं योगदान दिलेलं आहे, कर्जबाजारी केलं असेल कारखान्याला किंवा अन्य काही गोष्टी केल्या असतील, भ्रष्टाचार केला असेल, त्या संदर्भामध्ये आत्तापर्यंत ह्या कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये असणाऱ्या त्यावेळेसपासून तर आत्तापर्यंतच्या एकाही आमदाराने, खासदाराने, लोकसभा असू द्या, विधानसभा असू द्या, तिथे प्रश्न उपस्थित केलेला नाही आणि कारवाईची साधी मागणीसुद्धा शासनाकडे केलेली नाही. या गोष्टीचा मी सुरुवातीलाच या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. जर आमचा हा कारखाना, शेतकऱ्यांचा सभासदांचा कारखाना बंद पडला असेल तर त्या बंद पडण्यामागे दोषी असलेल्या लोकांना शासन झालं पाहिजे, अशी मागणी देखील या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मी या ठिकाणी करतो आहे.
महाराष्ट्रामध्ये अनेक कारखाने आहेत जे अतिशय चांगल्या पद्धतीने वर्षानुवर्ष सुरू आहेत. हा कारखाना स्थापन करण्यामध्ये स्वर्गीय ज्ञानदेवदादा देवरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी जे मोलाचं योगदान दिलं त्यावेळेला शेतकऱ्यांनी, अहो आजही शेतकऱ्यांची परिस्थिती अशी आहे, 5 रुपयाचा बिस्किटचा पुडा जर घरातल्या पोराने मागितला तर त्याला 10 वेळेला विचार करावा लागतो, याला हो म्हणू की नको म्हणू. पण अशा परिस्थितीमध्ये आजही शेतकरी असताना त्या काळामध्ये शेकडो रुपये शेतकऱ्यांनी त्यावेळेला ज्ञानदेवदादांना आणि त्यांच्या सहकाऱ्यांना सभासद म्हणून जमा करून दिलेले होते. ते त्यांच्या घामाचे पैसे आहेत, शेतकऱ्यांच्या घामाचे पैसे आहेत आणि म्हणून हा कारखाना शेतकऱ्यांचा राहिला पाहिजे ही आमची मागणी आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की आत्तापर्यंत कारखाना सुरू करण्यासाठी जे जे लोक प्रयत्न करतायत ही सगळी लोक आजपर्यंत ते प्रयत्नांना त्यांच्या कुठेतरी कमी पडतायत. मला म्हणायचं आहे की स्थानिक डॉक्टर कुठेतरी कमी पडतायत, त्याच्यामुळे आता बाहेरून डॉक्टर आणण्याची गरज आहे. हा कारखाना हा शेतकऱ्यांच्या मालकीचा ठेवायचा, त्याचबरोबरीने शेतकऱ्यांमधले काही प्रतिनिधी त्या कारखान्यावर त्या ठिकाणी बॉडीवर घ्यायचे आणि त्यांच्यावर मॉनिटरिंग करण्यासाठी शासनाचे प्रतिनिधी म्हणून, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उपाध्यक्ष म्हणून मी बोलत नाही, परंतु अख्ख्या महाराष्ट्राला नव्हे तर भारताला ज्यांची कठोर प्रशासक म्हणून ओळख आहे, कठोर प्रशासक म्हणून ज्यांची ओळख आहे ते अजितदादा पवार या राज्याचे वित्तमंत्री, उपमुख्यमंत्री, त्यांनी मॉनिटरिंग करण्याचा भाग या ठिकाणी स्वीकारावा आणि त्यांनी या कारखान्याला दत्तक घ्यावं. त्यांनी हा कारखाना ऊर्जित अवस्थेत आणून तो आमच्या शेतकऱ्यांकडे भविष्यकाळामध्ये सुपूर्द करावा. त्यामध्ये दादांचा कोणत्याही प्रकारचा सहभाग हा खाजगी स्वरूपाचा असणार नाही. हा कारखान्यामध्ये जी लोकं असतील ती सगळीच्या सगळी लोकं शेतकरी सभासदांचे असतील, सभासदांचं ते मंडळ असेल, त्याच्यावर फक्त मॉनिटरिंग म्हणून दादा त्या ठिकाणी काम करतील असा माझा स्वतःचा प्रस्ताव आहे. आणि हा प्रस्ताव घेऊन मी लवकरच आदरणीय दादांना, जे लोकं आमच्यासोबत येतील त्यांना घेऊन त्या ठिकाणी दादांना मी भेटणार आहे.
मध्यंतरी जे वसंतदादा सहकारी साखर कारखान्यावर प्रचंड मोठं कर्ज होतं, मध्यंतरी लिलाव प्रक्रिया देखील संबंधित बँकेने राबवण्याचा प्रयत्न केला होता. आपण देखील त्यावेळेस ही लिलाव प्रक्रिया होऊ नये यासाठी प्रयत्न केले होते. नंतर काय झालं?
नाही, याच्यामध्ये एक गोष्ट अशी आहे की आदरणीय दादांकडे शिखर बँक, त्यांचे आपल्या कारखान्याचे काही लोकांचे प्रतिनिधी, स्थानिक आमदार यांचं सगळं शिष्टमंडळ त्या ठिकाणी बैठक लागली होती. त्याच्या आधी दळवटला दादा ज्या वेळेला दौऱ्यावर होते, मी दादांच्या सोबत होतो, त्यावेळेला स्थानिक आमदार राहुल आहेर यांनी काही 2, 5 लोकांचं शिष्टमंडळ आणलं होतं आणि त्यानुसार ती शिखर बँकेने त्या त्या वेळेला दादांनी केलेल्या सूचनांमुळे ते लिलाव प्रक्रिया थांबलेली आहे. लिलाव प्रक्रिया हा एक औपचारिक गोष्ट आहे. लिलाव प्रक्रिया करणं ही काही एवढी सोपी गोष्ट नाही. साधं एक आपल्या 2 एकर जमिनीचा लिलाव करायचा असला तरी किती गोष्टी कराव्या लागतात. हा तर सभासदांचा 500-600 कोटी रुपयाचा कारखाना आहे. या कारखान्याचा लिलाव करण्यापेक्षा शिखर बँकेने 15-20 कोटीत कारखाना सुरू होऊ शकणार आहे.
शिखर बँकेने असलेल्या 125-150 कोटीकडे थोडंसं आता दुर्लक्ष करणं म्हणण्यापेक्षा त्याच्याकडे जास्त हे न करता अजून 15-20 कोटीचं कर्ज जे आहे ते कारखान्याला द्यावं आणि या लोकांच्या ते कर्ज जे पुनर्गठित करून देण्यात यावं, अशी मागणी आमची या निमित्ताने आहे. आणि शिखर बँकेला सुद्धा कर्ज पुनर्गठित करून देणं अडचणीचं का होणार नाही, कारण की शासनाचे प्रतिनिधी म्हणून, शासनाचे मॉनिटर म्हणून मॉनिटरिंग करणारे आणि वित्तमंत्री या ठिकाणी जर असले तर शिखर बँकेला देखील एक विश्वास येईल की शासन याच्यामध्ये सहभाग घेत आहे, त्याच्यामुळे शिखर बँक देखील हे पुनर्गठन करून दिल्याशिवाय राहणार नाही याची खात्री मला आहे.
मध्यंतरी वसंतदादा सहकारी साखर कारखाना हा धाराशिव उद्योग समूहाला चालवण्यासाठी 25 वर्षाचा कामगार संघटनेच्या वतीने तो करारनामा वगैरे झाला होता. मात्र त्यांना देखील हा कारखाना चालवता आलेला नाही. तुम्ही जसं मगाशी उल्लेख केला की 21 महिने नव्हे तर हा 10-12 वर्षापासूनचा हा संघर्ष आहे. कधीतरी हा कारखाना चालू होतो, पुन्हा बंद होतो, पुन्हा चालू होतो. हा जो संघर्ष सुरू आहे यामुळे सभासद असतील, शेतकरी बांधव असतील, कामगार असेल यांना प्रचंड मोठा सामना करावा लागत आहे, आर्थिक असेल किंवा इतर गोष्टींचा. काय सांगाल?
याच्यामध्ये कशी गोष्ट आहे माहिती आहे का, की आपली गाडी जर एखादी खराब झालेली गाडी असेल किंवा आपली गाडी जर आपण एखाद्या ड्रायव्हर ठेवला त्याच्यावर आणि त्याला म्हटलं की तू गाडी याच्यावर भाडे मार, तर तो फक्त त्याचा फायदा पाहणार आहे. गाडीचं काय नुकसान होतं आहे, किती नुकसान होतं आहे, किती जोरात पळवली पाहिजे, त्याचं कुठे काय तुटतंय का, काय होतंय का, याचं त्याला काही देणं नाही. तसं ते अभिजित पाटलाचं होतं. काही लोकांनी एकत्र करून तो कारखान्याचा काला मोडण्याचा कार्यक्रम आखला होता, परंतु तो दुर्दैवाने किंवा आमच्या सुदैवाने आणि त्यांच्या दुर्दैवाने तो सफल झाला नाही. त्याच्यामुळे त्या ठिकाणी बाहेरचा माणूस कोणीतरी येईल आणि खाजगी स्वरूपामध्ये तो चालवेल, तो जीवच लावणार नाही ना, त्याने जीवच लावणार नाही कारखान्याला, त्याच्यामुळे तो कारखाना चालू शकणार नाही. सभासदांमधून जर त्या ठिकाणी मंडळ नेमलं गेलं तर ते जीव लावतील. आणि सभासदांमधून म्हणजे राजकारणी लोकांचं मंडळ नाही, सभासद जे कोणी ऊस उत्पादक आहेत त्यांच्या लोकांचं मंडळ त्या ठिकाणी जर नेमलं गेलं आणि शासनाचं जर मॉनिटरिंग असलं तर मला खात्री आहे ना, अजितदादांसारखा कठोर प्रशासक जर या कारखान्याच्या ठिकाणी त्या ठिकाणी त्यांनी जर लक्ष घातलं तर मी खात्रीने सांगतो येणाऱ्या 4 ते 5 वर्षामध्येच हा कारखाना कर्जमुक्त होऊन प्रगतीच्या दिशेने वाटचाल केल्याशिवाय राहणार नाही, ही मला पूर्णपणाने विश्वास आहे. आणि म्हणून मी आज या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन ही मागणी केलेली आहे.
आपण मगाशी उल्लेख केला पत्रकार परिषदेत, इथला डॉक्टर थकला आहे, बाहेरचा डॉक्टर आणावा लागेल. काय नेमका हा टोला कोणाला म्हणा?
समजून घ्या, आता काय टोलीची गरज नाही. डॉक्टर थकला आहे किंवा मला काही कोणाचं व्यक्तिगत बोलायचं नाही, मला फक्त एकच सांगायचं की स्थानिक डॉक्टर जे आहेत त्यांच्याकडनं जर व्यवस्थित इलाज झाला नाही तर आपण पुण्या मुंबईला पेशंटला घेऊन जात असतो, तिथल्या चांगल्या डॉक्टरकडनं तो इलाज आपण करून घेत असतो आणि तो इलाज करून घेत असताना आपल्याला विश्वास असतो की बाबा आज स्थानिक डॉक्टरकडनं, कारण की स्थानिक डॉक्टरचं शेवटी लिमिटेशन्स असतात, ते हॉस्पिटल मोठे असतात, तिथले डॉक्टर चांगले तज्ज्ञ असतात, हुशार असतात. कदाचित आपले जे कोणी स्थानिक डॉक्टर आहेत त्यांचं हे कमी पडलं असेल, पण त्यांचे प्रयत्न प्रामाणिक नव्हते असं माझं म्हणणं नाही. त्यांचेही प्रयत्न प्रामाणिक होते, परंतु ते प्रयत्न प्रामाणिक असून नुसतं चालत नाही, त्याला सगळ्या गोष्टींची जोड असावी लागते. ती जोड देण्यामध्ये कदाचित स्थानिक डॉक्टर म्हणजे डॉक्टर राहुल आहेर नुसतं मला त्यांचं म्हणायचं नाही, तुम्ही वेगळा अर्थ काढलाय. मला म्हणायचं असं आहे की स्थानिक आमदार, लोकप्रतिनिधी जे कोणी आहेत ते सगळे त्यामध्ये कमी पडलेले आहेत. आता आपण थोडंसं बाहेर तज्ज्ञ डॉक्टर बाहेरनं घेऊ आणि हा कारखाना आपला पेशंट चांगला करून टाकू आपण.
राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री आणि तुमच्या पक्षाचे राष्ट्रीय नेते अजितदादा पवार यांच्याशी आपण या संदर्भात भेट घेऊन हा कारखाना चालवण्यासाठी तुम्ही स्वतः वैयक्तिक लक्ष द्या किंवा त्याचं पालकत्व तुम्ही स्वीकारावा अशी विनंती करणार आहात. कधी आपली भेट निश्चित होणार आहे? काय नेमकी आपण त्या ठिकाणी भूमिका मांडणार?
नाही, या विषयावर माझं आत्तापर्यंत दादांशी काही बोलणं झालेलं नाही, परंतु मी एवढ्या 2-3 दिवसामध्ये दादांशी प्रत्यक्ष भेट घेऊन किंवा फोनवर मी त्यांच्याशी संपर्क साधेन. जी लोकं या परिसरामध्ये, या कसमादेच्या एकूणच वसाकाच्या कार्यक्षेत्रामध्ये जी लोकं कारखाना सुरू करण्याच्या मताची आहेत, शेतकरी वर्ग आहेत, वेगवेगळ्या पक्षाचे राजकीय नेते आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, कामगारांचे नेते आहेत, या सगळ्यांशी एकदा समन्वय करून दादांची आणि त्यांचा समन्वय करून देण्याची भूमिका मी घेणार आहे. आणि तो समन्वय झाल्यानंतर दादांच्या उपस्थितीमध्ये एकदा बैठक घेऊन दादांना गळ घालणार आहोत. नुसता कारखाना चालू करा नाही, तुम्ही याच्यावर मॉनिटरिंग करा. कारण काय होतं आहे की नुसती दुभती गाय कोणाच्या तरी ताब्यात द्यायची तर त्या गायीकडे फक्त लोक दूध म्हणूनच बघतात, त्याला काही अर्थ नाही. तर ती गाय चांगल्या पद्धतीने तिला आता थोडंसं स्टेबल करण्याची गरज आहे. त्याच्यासाठी चांगले माणसं त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. आणि वरून कोणाचं तरी यांचा वचक शासनावर आणि शासनाचा वचक यांच्यावर असं जेव्हा होईल त्यावेळेला हा कारखाना चालू होईल असं मला स्वतःला निश्चितपणाने वाटतं.
यापूर्वी स्थानिक लोकप्रतिनिधी असतील किंवा अन्य सभासद असतील, शेतकरी असतील, कामगारांनी देखील कारखाना सुरू होण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. मात्र आता आपण स्वतः या संदर्भात लक्ष घालणार आहेत. काय वाटतं, यश अपयश, पुढच्या गोष्टी, सफलता, कारखाना सुरू होण्यासंदर्भात कशी सिच्युएशन?
नाही, मी तर पूर्णपणाने पॉझिटिव्ह आहे. मला माहिती आहे की आपण ज्या गोष्टीचं हातात एखादी गोष्ट घेतली ती पूर्ण करण्यासाठी ज्या ज्या गोष्टी लागतात त्या त्या सगळ्या गोष्टी माझ्याकडे आहेत. माझ्याकडे पुरेसा वेळ आहे, माझ्याकडे चांगला पक्ष आहे, चांगला नेता आहे आणि मला स्वतःला मी कारखान्याचा सभासद पाल्य आहे. आम्ही आमच्या शेतामध्ये ऊस उत्पादन करून आम्ही कारखान्याला अनेक वर्ष तो पुरवलेला आहे. त्याच्यामुळे मला खात्री आहे की हा कारखाना काही खूप डबघाईच वगैरे हे नाही. या लोकांनी उभं केलेलं, अनेक लोकांनी एकत्र येऊन उभं केलेलं हे एक उभांड आहे. कारखान्याची मालमत्ता आज जवळपास 600 कोटीची आहे, 500 कोटीची आहे आणि कारखान्याचं कर्ज जे NPA गेलेलं नाही ते कर्ज 125 ते 150च्या घरात आहे, कोटीच्या घरात.
म्हणजे 4 पटीने कारखान्याची किंमत जास्त आहे. आमच्या मालकीचा म्हणजे सभासदांच्या मालकीचा तो कारखाना आहे. कोणीतरी कर्ज करून ठेवून तो डबघाईस आणण्याचं काम केलं आहे. पण आता तिथून बाहेर काढण्याची जबाबदारी पण आमची आहे ना. आमची म्हणजे मी सगळ्या तुमच्या माध्यमातून, प्रबंधभूमीच्या माध्यमातून ह्या कसमादेमधल्या जे कोणी कार्यक्षेत्रामधले तरुण वर्ग आहे, शेतकऱ्यांची तरुण पोरं आहेत, अनेक मुलं अशी आहेत की ज्यांना त्यांनी कारखान्याची ऊर्जित अवस्था कशी होती, तो भरभराट कशी होती, तो काळ कसा होता, या अनेकांनी बघितलंही नाही. कदाचित त्यांचा त्यावेळेला जन्म नसेल, काही 5-7 वर्षाची, 10 वर्षाची असतील, त्यांना कारखाना काय हे सुद्धा माहिती नव्हतं. आता ती मुलं करती झालेली आहेत. त्या मुलांनी सुद्धा या गोष्टी समजून घेण्याची गरज आहे आणि त्या मुलांनी आता ह्या सगळ्या गोष्टीमध्ये पुढे यायचं आहे. पक्षभेद, बाकीच्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून, राजकारण बाजूला ठेवून हा फक्त कारखाना, आपला कारखाना आपण चांगला करायचा. आणि मी खूप पॉझिटिव्ह आहे. मला माहिती आहे की याच्यामध्ये निश्चितपणाने निष्पन्न होईल. मी दादांचे पाय धरेन, पण हा कारखाना चालू केल्याशिवाय आता आम्ही सर्वजण मिळून शांत बसणार नाही, हे निश्चितपणाने या निमित्ताने सांगतो.
तर हे होते राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष उदयकुमार आहेर. कारखाना सुरू होईपर्यंत मी शांत बसणार नाही. अजितदादा पवार यांनी या कारखान्याचं पालकत्व स्वीकारावं आणि कारखाना सुरू होण्यासाठी मला जे जे काही करावं लागेल, मला वेळ प्रसंगी पाय जरी धरावे लागले तरी ते धरण्याची माझी इच्छा आहे, मी ते करेन. आणि कारखाना सुरू होण्यासाठी सर्वांनी एकजूट, राजकारण बाजूला ठेवून एकजूट होणं गरजेचं आहे, अशी मत या ठिकाणी उदयकुमार आहेर यांनी व्यक्त केलेलं आहे. PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूजसाठी सोपान सोनवणे, मी वैभव पवार, देवळा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.